तर विधानसभा निवडणुकीतल्या आकडेवारीचा हवाला देत शरद पवारांनी ईव्हीएमवर संशय व्यक्त केला आहे. शरद पवारांनी विधानसभेची आकडेवारी दिल्यानंतर फडणवीसांनी लोकसभेची आकडेवारी देत पवारांवर पलटवार केला आहे. बघूया रिपोर्ट. विधान भवन परिसरातली ही दोन आंदोलनं. महाविकास आघाडीनं ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन केलं. त्याला प्रत्युत्तर म्हणून महायुतीच्या आमदारांनीही विधान भवनाच्या पायऱ्यांवर ठिय्या मांडला. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ईव्हीएमवर शंका घेतली आहे. शरद पवारांनी तर एकूण मतं आणि निवडून आलेल्या आमदारांचं एक गणितच राज्यासमोर मांडलंय. काँग्रेसला मिळाली ऐंशी लाख मतं, पण त्यांचे आमदार निवडून आले फक्त पंधरा. या उलट एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला काँग्रेसहून कमी म्हणजे एकोणऐंशी लाख मतं मिळाली, पण त्यांचे तब्बल सत्तावन्न आमदार निवडून आले. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला बहात्तर लाख मतं मिळाली आणि दहा आमदार निवडून आले. याउलट अजित पवारांच्या राष्ट्रवादीला अठ्ठावन्न लाख मतं मिळाली आणि त्यांचे एकेचाळीस आमदार निवडून आले. ईव्हीएम विरोधात ठोस आधार नसला तरी हे आकडे आश्चर्यकारक आहेत असं पवारांचं म्हणणं आहे. शरद पवारांच्या या मांडणीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलं. फडणवीसांनी लोकसभा निवडणुकीतल्या निकालाची आकडेवारी सादर केली. लोकसभेत भाजपला एक कोटी एकोणपन्नास लाख तेरा हजार नऊशे चौदा मतं मिळाली आणि नऊ खासदार निवडून आले. काँग्रेसला शहाण्णव लाख एकाहत्तर हजार आठशे छप्पन्न मतं मिळाली आणि तेरा खासदार निवडून आले. शिंदेंच्या शिवसेनेला त्र्याहत्तर लाख सत्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली आणि सात खासदार निवडून आले. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला अठ्ठावन्न लाख एकावन्न हजार एकशे सहासष्ट मतं मिळाली आणि आठ खासदार निवडून आले. त्यामुळे शरद पवारांनी दिशाभूल न करता पराभवातनं लवकर बाहेर यावं असा टोला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लगावला.
शरद पवार साहेब हे अतिशय ज्येष्ठ नेते आहेत. त्यांच्याकडनं ही अपेक्षा आहे की त्यांनी झालेला पराभव स्वीकारला पाहिजे, जनतेचं जे मत आहे ते स्वीकारलं पाहिजे. विनाकारण लोकशाहीवरनं लोकांचा विश्वास उठेल, लोकशाही प्रक्रियेवरनं लोकांचा विश्वास उठेल, अशा प्रकारची कारवाई किमान शरद पवार साहेबांनी तरी करू नये अशी आमची अपेक्षा आहे. कारण पन्नास वर्षापेक्षा जास्त प्रदीर्घ अनुभव असलेले ते नेते आहेत. अशा नेत्यांनी अशा परिस्थितीमध्ये संयमाने वागायचं असतं आणि पराभव स्वीकारायचा असतो. मला विश्वास आहे की निश्चितपणे काही त्यांच्या कार्यकर्त्यांच्या दबावाखाली कदाचित ते असं वागत असतील, पण मनातनं त्यांना देखील माहिती आहे की जी काही कारण असतील पराभव झालेला आहे.
शरद पवार मला वाटतं चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे आहेत, साठ वर्षाचा राजकीय अनुभव आहे त्यांच्या एवढा दीर्घकालीन राजकारणात असलेला नेता भारतात नाही, त्यामुळे त्यांना उगाच सल्ले देण्याच्या लफड्यात पडू नका.
सगळ्या दुटप्पी भूमिका आहेत. लोकांची माथी भडकवायची, फेक नरेटिव्ह सेट करायचे आणि पराभव न स्वीकारता जनतेला वेगळ्या मार्गानं काहीतरी ब्रीफ करण्याचा प्रयत्न करायचा, हा विरोधकांचा एक उद्योग बनलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून गेले तीन चार दिवस या सगळ्या गोष्टी चालू आहेत.
पवारांनी आपल्या सहकाऱ्यांना आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला द्यावा असंही फडणवीस म्हणाले.
एक मरकडवाडीचाच इश्यू नाही आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये हा इश्यू निर्माण झालेला आहे. जनतेच्या मनात अजूनही आलेलं सरकार हे जनतेच्या मनातलं नाही, जनतेच्या मतातलं नाही. सरकार कसं आलं हेच लोकांना अजूनही महाराष्ट्रात संभ्रम आहे.
झारखंडमध्ये पण देखील मतदान झालं, कर्नाटकमध्ये झालं, लोकसभेत झालं. आता प्रियांका गांधी देखील जिंकल्यात. म्हणजे जेव्हा आपण हरतो तेव्हा ई व्ही एम घोटाळा म्हणायचं आणि जेव्हा आपण जिंकतो तेव्हा मग ई व्ही एमची ऐवजी बॅलेट पेपरची मागणी कोणी करत नाही. हे खरं म्हणजे दुटप्पीपणा आहे.
इंडिया आघाडीच्या नेत्यांनी ईव्हीएमला आधीपासूनच विरोध केला. काँग्रेस, आम आदमी पार्टी, समाजवादी पक्षानंतर या यादीत आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचीही भर पडली आहे. त्यामुळे येत्या काळात ईव्हीएम विरोधातली ही लढाई देशव्यापी होण्याची शक्यता आहे. Bureau report, N D T V Marathi.